कोलोली तालुका पन्हाळा येथे श्री विनयरावजी कोरे सहकारी दूध उत्पादक संस्था यांच्या वतीने देव दीपावली निमित्त दूध उत्पादकांना फरक बिलाचे वाटप खासदार धैर्यशील माने तसेच आमदार विनय कोरेसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावर्षीही देव दिवाळी 21 व 22 नोव्हेंबर रोजी उत्साहात साजरी होत आहे. त्यानिमित्त संस्थेमार्फत दूध उत्पादकांना फरक बिलांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास माजी सरपंच राजाराम पाटील, पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीता पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर किसन पाटील, बळवंत पांडुरंग पाटील मास्तर, शिवाजीरावजी गायकवाड, प्रधान रंगराव पाटील सर, दगडू मारुती पाटील आबा, दादासो शामराव पाटील, राजाराम श्रीपती पाटील, सज्जन बळीराम पाटील, बाबासो यशवंत पाटील सर, विजय तुकाराम बाऊचकर, सुनील महिपती चौगले, अरुण श्रीपती पाटील, उत्तम बळीराम धुमाळ, महादेव गुंडा पाटील, तानाजी बापू पाटील, विजय तातोबा खोत, प्रकाश राजाराम पाटील, विकास राजाराम पाटील तसेच सर्व संस्थांचे पदाधिकारी, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.